मुळात आता islampur नगरपालिका ही जयंत पाटलांच्या दृष्टीने अतिशय प्रतिष्ठेची आहे आणि तिथं जयंत पाटलांनी पहिल्यांदाच प्रथमच तिथं आपला उमेदवार घोषित केलेला आहे. म्हणजे इथली निवडणूक ही अतिशय प्रतिष्ठेची होणार आहे आणि jayant patil कोणत्याही परिस्थितीमध्ये ही निवडणूक जिंकायची अशा पद्धतीनं आहे. याच्यामध्ये आता जे जागा वाटपावरून जर यदाकदाचित जर मतभेद झाले तर मात्र त्याचा विचार महा mahayuti च्या नेत्यांना करावा लागेल, त्यामुळे ती निवडणूक चुरशीची. पण jayant patil कोणत्याही परिस्थितीत निवडणूक जिंकण्याच्या या इराद्याने उतरले. आर आर पाटील आणि ता संजय पाटील यांच्या संघर्षामध्ये कायमच तासगाव शहर हे संजय काकांच्या बरोबर राहिले बऱ्याच वेळेला. त्यामुळे या वेळेला सुद्धा संजय का काका पाटील तिथं अतिशय ताकदीने उतरले. तिथला रिंग रोडचा प्रश्न असेल, तर तिथला रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न असेल, तिथल्या ड्रेनेज योजनेचा प्रश्न असेल, तर संजय काकांची दहा वर्षाची कामं, त्यानंतर पाच सहा वर्ष आमदार म्हणून केलेली कामं, तर ही त्यांच्या जमेची बाजू आहे. रोहित पाटील यांचा एक युवा नेतृत्व आर आर पाटलांची चिरंजीव असल्यामुळे त्यांचा जो पारंपरिक मतदार आहे तिथं तो सगळा विषय आहे. पण इथं तासगावमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नमस्कार, हनुमंत मोहिते डॉट सोनेर ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जिल्ह्यातील आता आठ नगरपालिका निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि याच्यामध्ये सर्वच नगरपालिका हे त्या त्या राजकीय पक्षांच्या दृष्टीनं आणि स्थानिक नेतृत्वाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या आहेत. पण याच्यामध्ये आष्टा, विटा, islampur आणि तासगाव ह्या चार नगरपालिका पूर्वीच्या आहेत, त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण आत्ता विचार करणार आहोत की islampur आणि तासगाव या नगरपालिकांचं आपण चर्चा करणार आहोत. तर islampur नगरपालिका ही अतिशय jayant patil यांचं होमग्राऊंड असल्यामुळे अतिशय महत्त्वाची आहे. पण मागच्या वेळेला तिथं निशिकांत पाटील यांनी अतिशय दमदार कामगिरी करून थेट नगराध्यक्षपद मिळवलेलं होतं. पण त्यानंतर नगरसेवकांची संख्या मात्र ही जयंत पाटलांची जास्त होती आणि तासगावमध्ये मात्र संजय काका पाटील यांनी या नगरपालिकेवर आपलं वर्चस्व मिळवलेलं होतं आणि रोहित पाटलांची ताकदसुद्धा त्या ठिकाणी निर्णायक आहे. आणि आता आपण बघितलं तर तासगाव कवठेमहांकाळपुरतं मध्ये बोलायचं झालं तर कवठेमहांकाळ नगरपालिका ही संजय काकांच्याकडे आहे, त्यामुळे ते आता तासगाव नगरपालिका ही कोणत्या परिस्थितीमध्ये आपल्याकडे घ्यायची जेणेकरून तासगाव आणि कवठेमहांकाळ नगरपालिकेवर आपलं वर्चस्व राहिलं पाहिजे यासाठी ते प्रयत्नशील आहेत. मुळात आता islampur नगरपालिका ही जयंत पाटलांच्या दृष्टीने अतिशय प्रतिष्ठेची आहे आणि तिथं जयंत पाटलांनी पहिल्यांदाच प्रथमच तिथं आपला उमेदवार घोषित केलेला आहे. म्हणजे तिथं माजी नगराध्यक्ष असतील किंवा ज्यांना मोठी परंपरा अशी आनंदराव मलगुंडे यांची उमेदवारी तिथं ओबीसी नगराध्यक्षपद राखीव असल्यामुळे आनंदराव मलगुंडेंची उमेदवारी त्यांनी सर्वप्रथम जाहीर केली आणि त्यांनी प्रचाराचा पहिला टप्पा सुद्धा पूर्ण केलेला आहे. जयंत पाटलांना rashhtravadi च्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारीतून मुक्त झाल्यानंतर त्यांनी sangli जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या दोन तीन जिल्ह्यामध्ये अतिशय कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे. त्याच्यामध्ये islampur नगरपालिका त्यांनी अतिशय जोरदार लढवण्याचा निर्णय घेतला. म्हणजे आष्टा आणि islampur आणि शिराळा या तीन ठिकाणी ते स्वतः जातीने लक्ष घालतात. jat आणि atpadi मध्ये स्वतः त्यांचा वावर वाढलेला आहे. तर islampur नगरपालिकेसाठी त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये आता आपण जिंकायची आणि जिल्ह्यामध्ये सर्वाधिक तीस जागा या islampur नगरपालिकेमध्ये आहेत आणि त्यांनी आता कंबर कसलेली आहे. म्हणजे त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यांनी प्रचाराची जवळजवळ पहिली फेरी पूर्ण केलेली आहे. आनंदराव मलगुणेंसारखा तगडा चेहरा त्यांनी दिल्यामुळं त्यांनी हे केले आणि त्यांनी तिथल्या विरोधकांनी म्हणजे जे, जे तिथं सत्तेवर होते यापूर्वी, तर त्यांच्या कारभाराचा पंचनामा सुद्धा जाहीर केलेला आहे. त्यामुळे त्या पंचनाम्याच्या प्रतीसुद्धा सगळीकडे पोहोचल्यात की जेणेकरून आम्ही सत-, सत्तेवर असताना islampur शहराचा कसा विकास केला आणि सत्ताधारी मात्र आत्ताचे जे आहेत त्यांनी islampur नगरपालिकेतली ड्रेनेज योजना असेल, पाणी योजना असेल किंवा रस्ते रुंदीकरण असेल याच्यामध्ये कसं अपयश ठरलं स्वच्छतेबाबतीत, तर अशा प्रकारची पंचनामा पुस्तिका काढले. त्यामुळं जयंत पाटलांनी islampur नगरपालिकेमध्ये प्रचाराच्या दृष्टीनं आणि सगळ्या गोष्टींनी आघाडी घेतलेली आहे आणि त्यांनी प्रतिष्ठेचे केल्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये आपलं islampur शहरावर वर्चस्व राखणं हा त्यांचा सगळ्यात मोठा आहे. तिथं विरोधक होते ते पूर्वी विखुरलेले होते. म्हणजे निशिकांत पाटलांची हे अजितदादा गटाचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत, त्यानंतर सम्राट महाडिक आहे ते भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत, राहुल महाडिक, सम्राट महाडिक यांची ताकद त्या ठिकाणी आहे. त्यानंतर तिथं विक्रम पाटील हे भाजपचे एक नेते आहेत, त्यांचाही एक गट आहे. त्यानंतर तिथं सदाभाऊ खोत रयत शेतकरी संघटनेचे त्यांचाही नेतृत्व मानणारा गट आहे. तर असे सर्व सर्व गट आहेत. तिथं congress चे वैभव वैभव पवार आहेत, ते सुद्धा या सगळ्यांच्या बरोबर नेहमी असतात. म्हणजे जयंत पाटलांच्या विरोधात त्यांचं आघाडी राहिलेली आहे आणि congress नं सुद्धा तिथं वेगळी भूमिका जाहीर केलेली आहे. तर या सगळ्यांनी एकच उमेदवार द्यायचा निर्णय घेतला आणि त्यानुसार जे माजी मंत्री होते अण्णा डांगे त्यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलाय. तर त्यांचे चिमण डांगे हे माजी नगराध्यक्ष होते, तर आता विश्वनाथ डांगे यांना थेट नगराध्यक्ष पदाची उमेदवारी ही जवळजवळ त्यांची निश्चित झाली आणि ते, ते आता प्रचार सुद्धा त्यांनी चालू केलाय. तर त्यामुळं इथली निवडणूक ही अतिशय प्रतिष्ठेची होणार आहे आणि jayant patil कोणत्याही परिस्थितीमध्ये ही निवडणूक जिंकायची अशा पद्धतीनं आहे. याच्यामध्ये आता जे जागा वाटपावरून जर यदाकदाचित जर मतभेद झाले तर मात्र त्याचा विचार महा mahayuti च्या नेत्यांना करावा लागेल. त्यामुळे ती निवडणूक चुरशीची, पण jayant patil कोणत्याही परिस्थितीत निवडणूक जिंकण्याच्या इराद्याने उतरले. दुसरी गोष्ट आपण तासगावमध्ये बघितलं तर तासगावमध्ये sanjaykaka patil हे पूर्वी भाजपमध्ये होते, त्यांनी भाजपमध्ये राहण्यासाठी प्रयत्न केले, पण चंद्रकांत दादा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे त्यांचे मतभेद असल्यामुळे त्यांनी अजितदादा गटात राहिले ते, पण अजितदादा गटांमध्ये राहण्यापेक्षा त्यांनी स्वतंत्र आपली आघाडी करण्याचा निर्णय घेतला आणि आता ते तासगाव कवठे महांकाळमध्ये आणि जिल्ह्यामध्ये स्वतंत्र आघाडी करून लढवण्याचं त्यांचं त्यांनी सुरू केले. तर तासगाव नगरपालिका निवडणूक ही त्यांच्या दृष्टीने प्रतिष्ठेची आहे.
त्यांच्याकडे ती नगरपालिका राहिली. म्हणजे आर आर पाटील आणि संजय पाटील यांच्या संघर्षामध्ये कायमच तासगाव शहर हे संजय काकांच्या बरोबर राहिले बऱ्याच वेळेला. त्यामुळे या वेळेला सुद्धा संजय का काका पाटील तिथं अतिशय ताकदीने उतरले. तिथला रिंग रोडचा प्रश्न असेल तर तिथला रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न असेल, तिथल्या ड्रेनेज योजनेचा प्रश्न असेल, तर संजय काकांची दहा वर्षाची कामं, त्यानंतर पाच सहा वर्ष आमदार म्हणून केलेली कामं, तर ही त्यांच्या जमेची बाजू आहे. रोहित पाटील यांचा एक युवा नेतृत्व आहे, आर आर पाटलांची चिरंजीव असल्यामुळे त्यांचा जो पारंपरिक मतदार आहे तिथं तो सगळा विषय आहे. पण इथं तासगावमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विश्वजित कदम यांचा गट असेल, महादेव पाटील तिथले नेते आहेत तासगावचे तालुकाध्यक्ष, ते संजय काका एकत्र लढतील अशी चिन्ह आहेत आणि रोहित पाटील आणि विशाल पाटील एकत्र लढतील अशी चिन्ह आहेत. तर त्याच्यामध्ये तासगाव नगरपालिका ही जिंकायचीच असा इरादा संजय काकांनी केलाय, कारण कवठे महांकाळमध्ये त्यांची सत्ता आहे. त्यामुळे ही लढत सुद्धा अतिशय चुरशीची होणार आहे. तिथं भाजपचा गट आहे, भाजपचं नुकतंच तिथं कार्यालयाचं उद्घाटन तिथं स्वप्नील पाटील आणि संदीप गिड्डेंनी केले, पण तिथं ताकद त्यांची कमी आहे, पण तरी सुद्धा तिथं तीन पॅनेल होतील की काय अशी शक्यता आहे. अर्थात या गोष्टी आपल्याला पाहाव्या लागतील.